हा श्रीकृष्ण लुक्कड याची नगर ना अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये हाच राहिला होता शेवटी. आपण आता सगळ्यांचे सत्कार केले. आता मध्ये मग पेपर होते, मी मुंबईला होतो आणि मग आता आपण तो आता त्याचा फोन आला, ये बाबा आज मग दुपारी क्लास असतो, दुपारी क्लासमध्ये आमच्या पोरांनाही कळन की इथं अभ्यास केल्यानंतर कोर्टात जाता येतं, मंत्रालयात जाता येतं, आहे का नाही. आता आपण आपल्या क्लासच्या वतीने श्री श्रीकृष्ण लुक्कड याचा आपण थोडासा एक सन्मान करू आणि अशी अपेक्षा करू. आता सध्या तो लिपिक म्हणून लागला तर भविष्यामध्ये लवकरात लवकर स्टेनोची पोस्ट त्याला मिळावी. त्याचं शॉर्ट हँड झालेलं आहे. आता बघा आपल्या कोर्टामध्ये जेवढे काही विद्यार्थी गेले हे जवळजवळ सगळ्यांचे स्टेनो आहेत. मी तुम्हाला आधीच सांगितलं, जाहिरात ज्यावेळेस कोर्टाची येते त्यावेळेस त्याचा उल्लेख असतो, लघुलेखन असल्यास प्राधान्य. आता मग काही मुलं नाही आम्ही टायपिंग एकदम परफेक्ट केली, अमकं केलं, पण इंटरव्ह्यूमध्ये मार्क्स ज्यांचं लघुलेखन आहे त्यांना इंटरव्ह्यूमध्ये ग्रेस मार्क माझ्या अंदाजानुसार ते देत असतील. ठीक आहे, चाल तुझा आपण सत्कार करूया. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
MCS करायला नगरला. पण ते माझी कंडिशन नव्हती तशी, घरची परिस्थिती नव्हती, कारण घरी मी आणि आई दोघंच होतो, त्यामुळे मला काम करावं लागत होतं. तर मग काय करावं त्यासाठी मग 2018 नंतर आहे ना एक भरती आली होती कोर्टाची. तर तिथं पाहिलं मी शिपाई पदासाठी फॉर्म भरला होता, कारण की माझं ग्रॅज्युएशन झालं होतं आणि टायपिंग काय नव्हती केली मी. त्याच्यानंतर मग फॉर्म भरल्यानंतर जेव्हा त्याची शॉर्टलिस्ट आली, शिपाईमध्ये पण माझं नाव नव्हतं आलं त्याच्यामध्ये. तर मी ते पाहिलं, चौकशी केली काय आहे कसं काय, तर त्यांनी असं म्हणले की त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन घेतले त्याच्यामध्ये. तर मग ते भरती झाल्यानंतर मी ठरवलं समजा ते की आपण क्लर्क टायपिंग करू. टायपिंग केल्यानंतर तिथं जाऊन इन्स्टिट्यूटमध्ये गेलो तेव्हा तिथं समोर ते लिहिलं होते शॉर्ट हँड कोर्सेस, ते काय ते कळत नव्हतं मला. तर तिथं मित्रांसोबत जाऊन ओळख चौकशी झाली, तेव्हा विचारलं मी त्यांना काय आहे काय नाही, ते म्हणे एक लँग्वेज असते म्हणे, तर ते करावं लागते. मग म्हणलं ते कुठं करायची, तर त्यांना असं एवढं माहीत नव्हतं, काय शेवगावमध्ये कोणीच नव्हतं करायला तसं. तर तेव्हा मित्रांना जेव्हा बोलता बोलता तेव्हा कळलं की सोनीमध्ये सर आहेत सर ते करतात म्हणे. तेव्हा एक दिवशी मी आलो त्यांना घेऊन इथं, मित्र आणि मी दोघं जण होतो. तेव्हा आल्यानंतर सरांना भेटलो, सरांना विचारलं काय आहे काय नाही माहिती ती. सरांनी सर एकदम असं मी पण सांगितलं मला काय आहे काय नाही, नोकरीसाठी कसं असतं कसं नाही. त्यानंतर ते करायचं ठरवलं मी. तर इथं राहणं असं काही शक्य नव्हतं मला, इथं रूम वगैरे घेऊन काही लॅब वगैरे करून. तर मी येऊन जाऊन करतो गाडीवर, मी आणि माझा मित्र दोघं होतो. तर ते चालू झाल्यानंतर मित्र तो मध्ये सोडून निघाला, त्याला काही जमलंच नाही ते करायला. मी एकटे होतो त्याच्यानंतर काही दिवसांनी तर मराठी केली, नंतर इंग्लिश केली. त्याच्यानंतर भरती आली आपली 2023मध्ये डिसेंबरमध्ये. तेव्हा फॉर्म भरल्यानंतर स्टेनोचं जेव्हा प्रॅक्टिस करत होतो तेव्हा कामामुळे ना ते प्रॅक्टिस सराव वगैरे मला काय जमलं नाही व्यवस्थित करायला. त्याच्यामुळं मग भरती आल्यानंतर लिस्टमध्ये माझं तर काही नाव नाही आलं. तर म्हणलं मग लिपिकसाठी तरी प्रयत्न करू मग सगळे. ते टायपिंग करायचं, टायपिंग वगैरे सगळी व्यवस्थित होती माझी, टायपिंग केली होती मी. त्याच्यानंतर लिपिकमध्ये नाव आल्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यूसाठी बोलवलं मला, तिथं इंटरव्ह्यूमध्ये गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं, सगळी माहिती विचारली, घरचे काय आहे काही नाही. तेव्हा काही प्रश्नांची उत्तर देता आले, काहींचे देता नाही आले मला. तर तेव्हा जेव्हा ते मला जाय म्हणले, तेव्हा जायच्या टायमाला त्यांनी माझे कागदपत्र चेक करत असताना त्यांना शॉर्ट हँडचे प्रमाणपत्र असले त्याच्यामध्ये. तेव्हा मला त्यांनी परत थांबवलं आणि विचारलं, तो शॉर्ट हँड झाला आहे का? म्हणलं हो. मग त्यांनी विचारलं, मग काय झालं, पेपर दिलता का, काय झालं काही नाही. मग तेव्हा सांगितलं त्यांना, सराव थोडा कमी पडला माझा, त्याच्यामुळं काय जमलं नाही मला. त्यानंतर मला जायचं सांगितलं त्यांनी. त्याच्यानंतर जेव्हा सिलेक्शन लिस्ट आली तेव्हा मला वाटलं होतं की येतं का नाही येत नाही, तर माहीत नव्हतं मला, कन्फर्म वाटत नव्हतं, कारण की इंटरव्ह्यू एवढा काही खास नव्हता झाला माझा. तेव्हा जेव्हा PDF आली त्याची, तेव्हा आधी मी वेटिंग लिस्ट चेक केली. वेटिंग लिस्टमध्ये खालून चेक करायला लागलो होतो, मला वाटलं तर येतं का नाही त्याच्यामध्ये, पण वेटिंग लिस्टमध्ये नाव नव्हतं. आणि जेव्हा फायनल लिस्ट चेक केली, सिलेक्शन लिस्ट, त्याच्यामध्ये चेक करताना मग असं खालून चेक करत असताना 50 पर्यंत नंबर आला तरी काही नाव नव्हतं माझं तिथं. पण जेव्हा वरती केलं तेव्हा 32 नंबर नाव आलं तिथं. ते सगळं मग ते शॉर्ट हँडमुळे झालं असं वाटतं मला इंटरव्ह्यूमध्ये जास्त प्राधान्य भेटलं तिथं मला. म्हणजे बाकीचे बरेच तिथे लॉवाले होते, MBA वाले होते, बरेच शिकले होते. आणि ते MPSC मुलं पण होते तिथं सगळे साडी पेपरला, त्यांना माझ्यापेक्षा जास्त मार्क होते, मला 25च मार्क होते तिथं. तर असं वाटत होतं माझा नंबर 686 होता आणि कसं यायचं, जागा तर 141 आहेत. परंतु टायपिंगच्या बेसवर, टायपिंगमुळे पण त्याचं जास्त म्हणजे काहीच मार्क दिले नाही माहिती आहे, पूर्ण वाटप घेतले आणि नंतर शॉर्ट हँडच्या तिथं इंटरव्ह्यूमध्ये मला फायदा झाला.